नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
त्या पंचाच्या हातात ती गदा असू द्यात आणि तिथं आज निकाल देण्यासाठी ती सतर्क पंच उभे करा. ज्योतिराम भाऊ तुम्ही इकडे वा. कुस्ती दोन मिनिटं थांबा, ती मुलींची थांबा दोन मिनिटं कुस्ती. दीपक भाऊ काळे आणि बापू वस्ताद पुन्हा त्या कुस्तीला तुम्ही या. त्या कुस्तीला सलामी देण्यासाठी दीपक भाऊ काळे, रामदास बच्चे बघा, दत्तभाऊ त्या कुस्तीला सलामीसाठी यावा आणि जाणकार पंच पुन्हा ठेवा. मोठा भाऊ एकदा टेस्टशी संपर्क करून जावा.
अय मोठा भाऊ, आई कुस्ती लायल्या कोणता उभा त्या पोरी.
कुस्तीला सलामी देण्यासाठी रामदास पैलवान बच्चा शेगाव बळीकर आले. आणि रामदास पैलवान तुम्ही त्या कुस्तीला पंच म्हणून थांबा. बापू असाल आणि दोघे जण तुम्ही पंच म्हणून काम बघा त्या मुलींच्या कुस्तीला. बाकीचे पंच अलीकडे मुलांच्या कुस्तीला यावा. बाकीचे टोपी घातलेले पंच आपण इकडे मुलांच्या कुस्ती मुलांच्या कुस्तीकडे या. अलीकडच्या मुलांच्या बबी सोनवणे आणि आरशिया.
ये बाई.
कालू पैलवान खंडवा टेस्ट के आगे आओ. कालू पैलवान खंडवा एमपी वाले इधर आओ. आणि आकड्यावर ते समाधान भाऊंच्या हातामध्ये पैलवान फिरतोय. जोड पाहिजे, जोड द्या. प्रेमलता बिल्ल बरोबर का? प्रेमलता हात वरती का जरा. प्रेमलता, या प्रेमलता बरोबर कुस्ती कोण करणार आहे का? समीक्षा करणार का? शीतल प्रेमलता बिल्ल महिला कुस्तीपटू आखाड्यात फिरते, तिला जोड पाहिजे, जोड द्या. गदाच्या कुस्तीला सुंदर कुस्ती आखाड्यात चालू. प्रेरणा आणि प्राची लढायला आलेल्या. प्राचीने ताबा घेण्याचे आटोकाट प्रयत्न केला आणि ताबा घेतलेला प्रेरणाचा. प्रकाश भाऊ अंबोरीची कन्या आणि प्रेरणाचे सुद्धा वडील इथे हजर आहे. जो जागता तयाचे हिता धन्य माता पिता तयाची या तरी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. एकेरी हाताचा कस मानेवरती चढलेला, तिथंच खालून डंकी टाकून वरती येण्याचा प्रयत्न.
जोडीदाराने केलेला आहे. आता ताबा मात्र प्रतिस्पर्ध्याकडे गेला. शबास प्रेरणा आणि शबास प्राची. हो, शांतता आणि स्तब्धता मैदानात लाभलेली आहे. एक शिस्तप्रिय कुस्ती मैदान. बले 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 बले. जमलेल्या बापासाठी लेक नारळाचं पाणी, लढणाऱ्या लेकीसाठी बाप बुलंद कहाणी. या दोघींचे पिताश्री इथं हजर आहे. त्यांचे पिता सतर्क बापू टाळी वाजवा.
हा चल चल सोड सोड सोड.
आणि टाळी करायला हरकत नाही. टाळी करा, टाळी करा, टाळी करा.
हातात गेले.
संपलेल्या कुस्तीचा निकाल काय येतो?
झाली नाही ना कुस्ती?
अरे हात वरती करा की मग कोण विजय झालं मला दिसू द्या. नाही का?
कुस्ती झाले नाही सांगत.
झाली नाही, झाली नाही.
गाव म्हणून काय
नाही हो काका, डायरेक्ट अन्न सोनं चढून गेलं हाताची.
एक हजार रुपये इनामापासून पुढं जिंकणाऱ्या पैलवानाला आणि पुन्हा कुस्ती लागली आहे. थोडी तोड आणि तोडीस तोड खट्टा आणि काटा कुस्ती आहे. जबरदस्त थरार चालू राहिला आणि पुन्हा समोरासमोर कुस्ती लागलेली आहे. गुणावरती चालू होते का? दोन मिनिटाचा निकाली टाइम येईल. चालू कुस्तीला दोन मिनिटाचा निकाली टाइम देण्यात आलेला प्रेरणा आणि प्राचीच्या कुस्तीला. ओ याच्या आकड्याचा प्रयत्न अलीकडा. अर्ध्या आकड्यात पुढे जाता का लोक? हे स्टेजच्या समोरची अजून पुढे जा जरा, काहीतरी मनानं काही करा ना.
शेवटचा एक मिनिट बाकी आहे. कुस्ती करा. प्राची आणि प्रेरणा मात्यातली बॅन करा. जो जागता तयाचे इता धन्य माता पिता तयाच्या, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. जगद्गुरु तुकोबा यांनी आपल्याला तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वी एक मुलाचा संदेश दिला. एक देशाचं जळवळ रत्न म्हणजे नारीरत्न, देशाचं अनमोल रत्न म्हणजे नारीरत्न. रणजित बानगाववाला पैलवान, आपण कुठं असेल तर करूया.
तुमचा टायमिंग जो पहिला पॉईंट घेईल तो विजयी होईल.
रणजित बानगाव, रणजित पैलवान बानगाव, सोएब पैलवान सायगाव, पबे आणि आरशिया इकडे कुस्ती चालू आहे. खंडव्याची आरशिया लढायला बबी सोनवणे बरोबर. गुड्याचे धाकू पैलवान आलेत का? गणा पैलवान धाकू असतात आलेत का? धाकू असतात यांचं सहर्षाचं स्वागत आहे. विक्रम असतात यांचं चिरंजीव गोड्याला एक आदर्श कुस्ती मैदान भरवतात आपल्या वडिलांच्या स्मरणार्थ. आज मुलगी शिकली, प्रगती झाली, आपण सहज म्हणतो. पंजाब फुले दाम्पत्याना पुण्याच्या भिडे वड्यात श्री शिक्षणाचा रोपटा लावला. समाज कंटकाचे दगड मातीचे चिखल गोट्याचे खच अंगावरती गेले आणि आज मुलीला चांगले दिवस आले. हे खऱ्या अर्थानं योगदान त्या फुले दाम्पत्याचं आहे. आदित्य युवा फाउंडेशनच्या पण गदा असल्यामुळे कसं काय करणार? गदा दोघीला पण देणार का? टाळ्या करा टाळ्या. मुलींच्या कौतुकात दोघींना सुद्धा समान गदा वाटप करण्यात येणार. हा त्या गदा घेऊन जावा. अहो फार मोठं कौतुक केला आज मुली, दोन्ही मुलींना. ए युट्यूबर वाले, ए बाबा जाऊ की दोघे दोन तिकडे ते क्षण घ्या. ए बाबा एक जण जा तिकडं.
आदित्य युवा फाउंडेशनच्या वतीने जी कुस्ती लावण्यात येते ती आकड्याजवळ सगळे फाउंडेशनचे सहकारी मित्र जरा गदा वरती करा दोन्ही महिला.
बापू बापू एक.